आबा, संकल्प टुडेमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आबा, एकंदरीत हे जे आता लोकसभेचा टप्पा पहिला झालेला आहे मराठवाड्यामध्ये, 3 जागच्या निवडणुका झाल्या आहेत, तर याचं विश्लेषण करताना तुम्हाला काय वाटतं, कुठल्या मुद्द्यावर ही निवडणूक लढली गेली आता?
मी धन्यवाद देतो संकल्प टुडेला की माझी लायकी नसताना तुम्ही मला बोलवलं आणि माझी मतं शेअर करण्यासाठी तुमच्या दर्शकांना तुम्ही मला बोलवलं. संतोषजी, खरं म्हणजे ही निवडणूक होत असताना आपण जर विचार केला तर सुरुवातीला भाजपा आणि नरेंद्र मोदी यांनी एका दृढ निश्चयासहित या निवडणुकीच्या मैदानामध्ये पदार्पण केलं आणि त्यांनी सांगितलं की अबकी बार 400 पार. 400 पारचा नारा देत असताना तो कॉन्फिडन्स त्यांच्यामध्ये होता. आता हा कॉन्फिडन्स आला कुठून? तर NDAमध्ये जे घटक पक्ष होते त्या घटक पक्षामध्ये काही लोक सोडून गेले होते. त्यामध्ये महत्त्वाचे होते नितीश कुमार. बिहारमधून नितीश कुमार हे खूप मोठं नाव आहे, त्याला वलय आहे आणि त्याची ती राजकीय ताकदसुद्धा आहे. आणि नितीश कुमार NDAमध्ये आल्यामुळे NDAला ताकद मिळाली. दुसऱ्या बाजूला आपण जर इंडिया अलायन्सचा जर विचार केला तर इंडिया अलायन्सला NDA सारखी क्रिटिसाइज करत होती की यांची काही एकता होऊ शकत नाही, हे सगळे भ्रष्टाचारापासून लपण्यासाठी एकत्र आलेले आहेत, अशा प्रकारचे आरोप होत होते. आणि त्या निवडणूक डिक्लेअर म्हणजे जेव्हा अधिसूचना निघाली तत्पूर्वी भाजपाची आणि NDAची ही त्यांची कॉन्फिडन्स लेवल खूप उंच होती. पण जशी ही निवडणूक झाली, सुरू झाली आणि या निवडणुकी प्रक्रिया जेव्हा ही सुरू झाली आणि प्रक्रियेमध्ये गेल्यानंतर ही NDA India आघाडी ही हळूहळू हळूहळू जोर पकडत आली. आणि मग पुढे आपण जर बघितलं तर पहिला आणि दुसरा टप्पा देशातला जेव्हा पार पडला त्यानंतर मोदींनी 400 पार ही घोषणा किंवा हा नारा त्यांनी बंद केला. आपण झारखंडचं जर उदाहरण घेतलं तर झारखंडमध्ये 10 जागा आहेत. 10 जागांपैकी 6 उमेदवार भाजपने जे दिलेले आहेत ते काँग्रेसमधून आलेल्या लोकांना उमेदवारी दिली. आणि मग कुठेतरी भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील ही एक न्यूनगंड आला त्यांच्यामध्ये की आम्ही काय फक्त सतरंजाच उचलायचे का, मग आम्हाला कधी संधी मिळणार आहे? आणि जेव्हा काँग्रेस मुक्त भारत ही घोषणा मोदींनी केली होती, आजचं जर चित्र बघितलं तर काँग्रेसयुक्त भाजप झालेली.
एवढंच नाही, पहिल्या 205 उमेदवार जेव्हा घोषित केले भाजपानं, त्यामध्ये 93 विद्यमान खासदारांची तिकीटं कापण्यात आली.
तुम्हाला असं म्हणायचं की काँग्रेसची भांगरेस झाली आता, म्हणजे भाजपाची भांगरेस झाली.
एक्झॅक्ट. आणि
नाही, आता मराठवाड्यात ज्या 3 जागावर निवडणुका झाल्या आणि पुढील 2 टप्प्यामध्ये उर्वरित सर्व मराठवाडा, आपण मराठवाड्याबद्दल बोलू, तर तुम्हाला काय वाटतं की एकंदरीत हे चित्र बघता मराठा आंदोलन असेल, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मुस्लिम समाज नाराज आहे, तर याचा फटका तुम्हाला कसा दिसतोय नेमकं काल झालेल्या निवडणुकीमध्ये?
हा, खूप छान प्रश्न विचारला संतोषजी तुम्ही, कारण सगळ्याच जनतेच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की बुवा इकडे महायुती आहे, तिकडे महाआघाडी आहे, महायुतीमध्ये पैशाचा पूर आलेला आहे. परभणीची तुम्ही सांगितल्याप्रमाणे 3 मतदारसंघामध्ये निवडणूक झाली. परभणीचा विचार केला तर परभणीमध्ये आयात उमेदवार आला आणि हे जातीय समीकरणं समोर ठेवून तो उमेदवार दिला की बा ह्या समाजाची मतं इतकी जास्त आहे, मग याला इथे प्रतिनिधित्व दिलं तर मग त्या बारामतीमध्ये आपल्याला त्या समाजाची मतं मिळतील, ह्या भूमिकेतून त्यांनी दिलं. पण यातून तुमची त्या समाजाबद्दलची तळमळ दिसते का तुमच्या स्वार्थाची तळमळ दिसते, हे न कळण्या इतपत या परभणीचा मतदार वेडा आहे का? मग तुम्हाला जर खरंच धनगर समाजाला प्रतिनिधित्व द्यायचं होतं तर या ठिकाणी भाजपचे कितीतरी कार्यकर्ते धनगर समाजाचे आहे, त्यांना जर त्यांनी एखाद्याला उमेदवारी दिली असती तर स्वागत सगळ्यांनी केलं असतं, सगळ्यांनी स्वागत केलं असतं. परंतु तुम्ही बारामतीच्या मतावर डोळा ठेवून इथे आयात उमेदवार देता, ही भूमिका मला वाटतं कुठेतरी मतदारांना पटलेली नाही. आणि मग पैशाच्या जोरावर काही होऊ शकतं. एक लक्षात घ्या, लढाईचा एक नियम आहे की किल्ल्यावरनं रसद किती जरी पोहोचवली पण ती रसद जर सेनापतीने आपल्या घरात ठेवली तर उपाशी पोटानं सैनिक लढू शकत नाही. काहीसं असं चित्र या ठिकाणी रसदीच्या बाबतीत झालेलं दिसतंय. आणि म्हणून मी फार धाडसाचं विधान केलं असं लोकांना वाटलं होतं पहिल्या व्हिडिओमध्ये की मराठवाड्यामध्ये मला भाजपचं खातं उघडताना दिसत. लोक म्हणतात की जालन्यामधून विद्यमान रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे, बीडमधून गोपीनाथराव मुंडे यांच्या कन्या पंकजाताई मुंडे, परभणीमधून महादेव जानकर रासपचे आणि महायुतीचे उमेदवार, त्याचप्रमाणे वाशिममधनं विद्यमान खासदार जे होते हेमंत पाटील त्यांच्या पत्नीला तिकीट दिलेलं आहे. हिंगोलीमध्ये देखील त्यांना खूप कॉन्फिडन्स वाटतोय, परंतु पुन्हा एकदा सांगतो मी की सुरुवातीला जे तीन मुद्दे सांगितले या तीन मुद्द्यांमुळे मराठवाड्यामध्ये आज तरी मला भाजपचं खातं उघडताना दिसत नाही.
आता मराठवाड्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा गेल्या निवडणुकीमध्ये, या निवडणुकीमध्ये हा राहिला मराठा समाजाचं आंदोलन. मराठा समाजाचं जे आंदोलन झालं, 10% आरक्षण सरकारनं दिलं, तर तुम्हाला काय वाटतं? तुम्ही आज तिन्ही मतदारसंघामध्ये फिरलात, तर तुम्हाला काय वाटतं की मराठवाड्यामध्ये हे 10% आरक्षण मराठवाडा समाजानं मान्य केलं का नाही केलं?
सगळ्यात ह्यावर खूप तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारला आणि सगळ्या समाजाचं देखील संभ्रम या संदर्भामध्ये. एक तुम्हाला सांगतो मी, जरांगे पाटलांचं आंदोलन हे मराठा आरक्षणासाठी कधीच नव्हतं, कदाचित तुम्हाला पटणार नाही, परंतु जरांगे पाटलांचं आरक्षण मराठ्यांसाठी कधीच नव्हतं. जरांगे पाटलांचं आंदोलन हे तुमच्या त्या कुणब्यांसाठीच होतं की मराठा म्हणजेच कुणबी आणि कुणबीची प्रमाणपत्र आम्हाला द्यावीत, आमच्या त्या नोंदी आहेत आणि कुणबीचं प्रमाणपत्र मिळालं की पुन्हा आरक्षण मागण्याची आवश्यकता नाही. मराठ्यांच्या आरक्षणाचा जे आंदोलन किंवा लढा होता हा सरकारचा होता. मराठ्यांच्या आरक्षणासाठी सरकार लढत होतं आणि कुणब्यांच्या आरक्षणासाठी जरांगे पाटील लढत होते. हा फरक लक्षात घ्या. हे कशामुळे म्हणतोय मी की आता कुठल्याही सामाजिक आंदोलन जेव्हा होतं तेव्हा राज्यकर्ते हा त्यामध्ये राजकीय स्वार्थ बघत असतात. जर जरांगे पाटलांच्या म्हणण्यानुसार किंवा त्यांच्या आंदोलनाला सकारात्मक प्रतिसाद देऊन सरसकट सर्व मराठ्यांना जर याचे कुणबीची प्रमाणपत्र दिले असते तर त्यांना हे सगळे OBC मध्ये सामील झाले असते आणि मग OBCचा रोष हा सरकारला पत्करावा लागला असता. तो रोष पत्करायचा नव्हता. त्याचबरोबर जे मराठे ते स्वतःला OBC म्हणवण्यास तयार नाही अशा मराठ्यांचा देखील रोष आला असता. मग इकडे यांनाही नाराज करायचं नाही, OBCलाही नाराज करायचं नाही, मराठ्यांची नाराजी पत्करायची नाही, म्हणून या आरक्षणाचा टक्का वाढवून घेऊन वेगळं आरक्षण मराठा समाजाला द्यायचं आणि त्या माध्यमातून मग OBCची नाराजी येणार नाही आणि मराठ्यांचंही समाधान होईल. ही लढाई सरकारची सुरू होती. मोदींच्या विरोधामध्ये जो सक्षम उमेदवार आहे त्याच्या पाठीशी उभं राहण्याची भूमिका मराठा समाजाने या तीन मतदारसंघाच्या निवडणुकीच्या माध्यमातून घेतलेली मला दिसते.
नाही, आता आपण जर नांदेडचा विचार, नांदेड परभणीचा विचार जर करायला गेलो तर मराठा समाजाचा जो रोष आहे तो तुम्हाला मोदीच्या फेवरमध्ये दिसतो की विरुद्ध मोदीच्या विरोधात दिसतोय?
100% तो मोदींच्या विरोधामधलाच रोष आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये मोदींच्या म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये फडणवीसांच्या विरोधामध्ये रोष आहे. आणि ह्या
समजा मराठवाड्यातल्या सर्व जागांचा विचार केला तर अशी कुठली जागा अशी वाटते की जी महायुतीला येईल किंवा महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांना किती किती जागा मिळतील, तुमचा अंदाजा काय म्हणतोय?
आजच्या परिस्थितीला याबद्दल पूर्ण अंदाज वर्तवणं तसं घाईचं ठरेल, कारण तीनच मतदारसंघामध्ये निवडणुका झालेल्या आहेत. परंतु या तीन मतदारसंघातल्या निवडणुकांचा जो ट्रेंड आपल्याला समोर आलेला दिसतो, आम्ही जेव्हा मतदारांमध्ये फिरून सगळा अभ्यास करतो, यावरून मला तरी वाटतंय की या मराठवाड्यामध्ये महायुतीचं खातं देखील उघडणार नाही असं चित्र स्पष्ट दिसतं.
धन्यवाद आबा. पाहिलं की राजकीय विश्लेषण हे कुठल्याही पक्षाला धरून किंवा सोडून जी वस्तुस्थिती आहे, परिस्थिती जी सध्या आहे त्या परिस्थितीचा आकलन करून, त्या परिस्थितीचा अभ्यास करून अशा पद्धतीचं राजकीय विश्लेषण केलं पाहिजे, हे बहुधा आपल्याला दिसत नाही. पण आबांनी अत्यंत सुंदर पद्धतीने आपल्याला मराठवाड्यातच नाही देशाचा ट्रेंड नेमका कुठे आहे, कुठला नेरेटिव्ह सेट झालाय हे सविस्तर उत्तर दिलं. आबा, आपण संकल्प टुडेमध्ये आपण वेळ दिला त्याबद्दल आपला विशेष ऋणी. धन्यवाद.